तुमच्या स्वप्नातलं घर साकार करणारं संगमनेर शहरातील एक विश्वासाचं नाव म्हणजेच जय भद्रा बिल्डर्स. जय भद्रा बिल्डर्स घेऊन आलेत संगमनेर शहरातील मध्यवर्ती ठिकाणी म्हणजेच गोल्डन सिटीमध्ये अत्याधुनिक सुविधा संपन्न आणि अत्यंत आकर्षक नवीन प्रोजेक्ट, ज्यामध्ये वन, टू, थ्री आणि four B H K flats, प्रशस्त आणि सुंदर flats, twenty four by seven सुरक्षा व्यवस्था, सुंदर लँडस्केप गार्डन, इव्हेंट हॉल आणि पार्टी लॉन, मुलांसाठी खेळाची जागा म्हणजेच गार्डन, जिम आणि योगा हॉल, संपूर्ण परिसरात सीसीटीव्ही, सोलर सिस्टमवरील लिफ्ट विथ बॅटरी बॅकअप, प्रशस्त पार्किंग आणि वॉकिंग ट्रॅक. विश्वास, गुणवत्ता आणि वेळेवर बांधकाम यांचा मिलाफ म्हणजेच जय भद्रा बिल्डर्स. संपर्क एक्क्याण्णव तीस सातशे अकरा आठशे अकरा. गेली अनेक महिन्यांपासून संगमनेर शहरामध्ये अवैध धंद्यांचं जाळं वाढत चाललंय. सुरुवातीला नशेचे इंजेक्शन, त्यानंतर गांजा आणि आता गुटखा अशा कारवायांनी संगमनेर शहरातील परिस्थिती गंभीर होत चालली आहे. सुसंस्कृत आणि शांत शहर अशी ओळख असलेल्या संगमनेरचं नाव आता अवैध धंद्यांमुळे राज्यभर गाजू लागलंय. या सर्व धंद्यांना राजकीय वरदहस्त आहे का, असा प्रश्न सर्वसामान्य संगमनेरकर आता विचारतायत. सध्या दिसणाऱ्या कारवाया या फक्त वरच्यावर असल्याचं नागरिकांचं म्हणणं आहे. मोठ्या प्रमाणात अवैध धंदे सुरू असूनही छोट्या मोठ्या छाप्यांमधून सर्व काही सुरळीत असल्याचं दाखवण्याचा प्रयत्न प्रशासनाकडून होतोय का, असाही संशय नागरिक व्यक्त करतायत. काल संगमनेर शहर पोलिसांनी जनतानगर भागामध्ये गुटखा बनवणाऱ्या घरावर छापा टाकला. तर या कारवाईत प्रवीण शंकर बत्तुल वय वर्ष चौतीस याला अटक केली गेली आहे. तो गेली दीड वर्षांपासून स्वतःच्या फायद्यासाठी घरातच गुटखा, तंबाखू, मावा आणि विविध कंपन्यांचे हुबेहूब नक्कल केलेले पान मसाले तयार करायचा. गुन्हे प्रकटीकरण शाखेचे उपनिरीक्षक श्रीकांत सावंत यांना गुप्त माहिती मिळाली होती. त्यानुसार उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर कुणाल सोनवणे आणि पोलीस निरीक्षक समीर बारवकर यांच्या मार्गदर्शनाखाली हा छापा टाकला गेलाय. या कारवाईत रजनीगंधा, विमल, हिरा, आर एम डी पान मसाला, हुक्का चिलीम, सुपारी बारीक करण्याचं मशीन, मिक्सर, भांडी आदी साहित्य असा एकूण दोन लाख अठ्ठावीस हजार आठशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केला गेलाय. या प्रकरणी रामकिसन मुखरे यांच्या फिर्यादीवरून आरोपी प्रवीण बत्तुल याच्यावर गुन्हा दाखल केला गेलाय.
बत्तुल म्हणून आरोप बत्तुल नावाचा आरोपी आहे, त्याला काल अ, गुन्हे प्रकटीकरण पथकानं अटक केली आहे. त्यांनी अ, त्याच्या स्वतःच्या घरामध्ये अ, जवळपास दोन ते अडीच लाख रुपयाचा गुटखा सापडलेला आहे. गुटखा गुटखा तयार करायचं मशीन वगैरे सगळे त्याच्याकडे मिळालेले आहे आणि अ, काही आर एम डी गुटखा, अ, पान मसाला हे सर्व मुद्देमाल रात्री आमच्या गुन्हे प्रकटीकरण पथकानं अ, ताब्यात घेतलेला आहे आणि रात्री त्यावर गुन्हा दाखल केलेला आहे. त्याला आज अ, अटक करण्यात आली असून रिमांडसाठी त्याला आता मान्य न्यायालयामध्ये आम्ही हजर करत आहोत. अधिक तपासांती कळेल की ह्यांनी गुटखा कुठून आणला किंवा मशिनरी कुठून आणली आणि मशिनरी कसा वापर करत होता हे नक्की आता तपासांती कळेल.
या कारवाईत पोलीस उपनिरीक्षक श्रीकांत सावंत, अतुल उंडे, बाबासाहेब सातपुते, महिला पोलीस संगीता ठोंबरे, पोलीस नाईक सुजाता थोरात, कर्मचारी सागर नागरे, राहुल खुळे, राहुल पांडे, विजय आगलावे यांच्या पथकाचा समावेश होता. संगमनेर शहरामध्ये मोठ्या प्रमाणावर गुटखा विक्री सुरू असून बऱ्याच काळानंतर ही ठोस कारवाई झाल्याचं नागरिकांचं म्हणणं आहे. तरी देखील अशा कारवाया नियमित आणि मोठ्या प्रमाणात न झाल्यास शहरातील गुटखा रॅकेट पुन्हा फोफावेल अशी भीतीही व्यक्त केली जाते. काही दिवसांपूर्वी शहराच्या मध्यवर्ती भागातील एका मेडिकलमध्ये नशेचं इंजेक्शन विकलं जात असल्याचं उघड झालं होतं. त्याचेही पडसाद समाजामध्ये उमटले होते. आता पुन्हा गुटखा बनवणाऱ्या कारखान्यावर छापा पडल्यामुळं नागरिकांमध्ये रोष निर्माण झालाय. संगमनेर शहर पुन्हा शांत, संस्कारी आणि सुरक्षित ठेवायचं असेल तर राज्यकर्त्यांनीही कोणत्याही अवैध धंद्यांना पाठबळ देऊ नये अशी संगमनेरकरांची भावना आहे. प्रशासनानं कठोर कारवाया करत या शहराला पुन्हा एकदा संस्कारी संगमनेर म्हणून ओळख मिळवून द्यावी अशी अपेक्षा व्यक्त केली जाते. बाबासाहेब कडूसह Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner. Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा I V F, I U I उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क ऐंशी ऐंशी दोनशे पंधरा दोनशे पंधरा.